हे ॲक्चुअली घरूनच शिकवलं गेलंय मला, की मेरिटवर मिळालेलं काम किंवा स्वतःच्या मेहनतीने मिळालेलं काम, त्याचं एक तेज वेगळं असतं, त्याची एक किंमत वेगळी असते. त्यामुळे आजोबाही खूप मोठे गायक, तर आईनी पण कधी त्यांच्या नावाचा असा त्यामुळे तिला अपॉर्च्युनिटी मिळाली असं काही नाही. तिच्या स्वतःच्या हार्डवर्कमुळे आणि मी हे बघितलं, त्यामुळे मलाही हाच रूट होता, की स्वतः हार्डवर्क करा आणि
आणि कसं असतं, nepo kids जेव्हा तू म्हणतेस किंवा स्टार किड्स, मी स्वतःला स्टार समजत नाही. मी एक अभिनेत्री आहे आणि माझं काम मनापासून मी करत असते. प्रेक्षक खूप दयाळू आहेत की ज्यांना माझं काम आवडलं आणि त्यांनी खूप कौतुक केलं, प्रेम दिलं भरपूर. आता सईलाही प्रेम देत आहेत. तर स्टार मला माहिती नाही, पण हो, एक अभिनेत्री मी जरूर आहे. आणि कसं असतं, जेव्हा आपली थोडी ओळख असते, अभिनेत्री म्हणून आपण नाव कमवलेलं असतं, तेव्हा आपल्या मुलांना, म्हणजे आता आमच्या मुलांना, अभिनेत्यांच्या मुलांना कदाचित ओळखीमुळे पहिलं काम मिळू शकतं. हां, तो एक चांगला भाग आहे. परंतु ते कलाकार कसे आहेत, किती गुणी आहेत, किती टॅलेंटेड आहेत आणि प्रेक्षकांची पसंती, त्यांचं कौतुक मिळणं हा संपूर्णपणे त्यांना मिळालेल्या आशीर्वादाचा आणि भाग्याचा भाग आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे जरी nepo kids असतील तरी ही नेपो किड अशी आहे की जी स्वकर्तृत्वावरती यश मिळवते आहे, मेहनत करते आहे प्रचंड.
स्वतः.
कारण बघ, सिनेमामध्ये आपण रोल मिळणं, सिलेक्ट होण्यापासून तो सिनेमा प्रदर्शित होऊन प्रेक्षकांसमोर येणं, आपली कला, हा एक मोठा प्रवास आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुला तर माहिती आहे, अथक परिश्रम आहे, खूप मेहनत करावी लागते, खूप वाट पाहावी लागते आणि हा स्ट्रगल जेव्हा आपण अनुभवतो ना, तेव्हा मिळालेल्या यशाची किंमत असते.
बरोबर. सई, तुला जेव्हा म्हणजे सोशल मीडियावर तुझ्या आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं रील्स पाहिले, तुझा एक म्हणजे तू तर गातेस उत्तमच, ते मी जसं म्हटलं तसं की आजोबांपासून ते सुरू आले, आज तिसरी पिढी तुमची आहे
हो. बरोबर.
हो, मला सांगायला अतिशय आनंद होईल
आईची.
हो.
की जसं की ज्येष्ठ गायक जयवंत कुलकर्णी म्हणजे माझे वडील, ते सगळ्यांनाच माहिती आहेत की ते किती उत्तम गायक आहेत, उत्तम माणूस पण आहेत. त्यांच्या आम्ही दोघी मुली, म्हणजे माझी मोठी बहीण संगीता, ती सुद्धा उत्तम गाते, मी अभिनय क्षेत्रामध्ये, नृत्य क्षेत्रामध्ये आहे. आणि आमची मुलंसुद्धा, म्हणजे ताईचे दोनही मुलगे निहार आणि गंधार शेंबेकर, ते सुद्धा संगीत क्षेत्रामध्ये उत्तम काम करतायत. आणि सई अभिनय, नृत्य, ॲक्सेंट्स आणि कितीतरी
सिंगिंग. <laughs>
सिंगिंग.
सिंगिंग ह्या सगळ्या कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहे. म्हणजे जयवंत कुलकर्णींचा हा कलेचा वारसा त्यांची सलग तिसरी पिढी सुद्धा पुढे नेते आहे.
सई, तू जेव्हा आता तुझे वेगवेगळे रील्स, जसं मी म्हटलं तसं की गाते सही, ॲक्सेंट, तुझं जे मेन आहे ते ॲक्सेंट आहे, कारण कसं जमतं, कारण आपल्याकडे कसं असतं ना, महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये आपल्याला बऱ्याचदा आपल्या घरी आई-बाबा असं म्हणतात की आपली मातृभाषा आपल्याला आलीच पाहिजे, मराठी, त्यामुळे ते आपलं उत्तम असतं.
हं. हो. हं. बरोबर. बरोबर.
मग आपण शाळा जर इंग्लिश मीडियम असेल तर ते इंग्लिश भाषा आपली उत्तम असते.
इंग्लिश. हं.
हिंदी आपले फ्रेंड्स असतात, आपण कामानिमित्तानं भेटतो, त्यामुळे ती लँग्वेज आपली उत्तम होते.
बरोबर.
पण तू ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतीयस, हे कुठेतरी कुठल्या देशात तुम्ही राहायला जाता आणि तिथे राहून तसं बोलून मग तुमचा तो ॲक्सेंट होतो.
हं.
करेक्ट.
बरोबर.
इथे इंडियात राहून अशा पद्धतीनं प्रत्येक
<laughs>
क्या बात है!
ह्याला फ्लेवर तडका देणं हे खूप कठीण आहे. कारण खूप फ्लुएंट इंग्लिश बोलत असाल तरी सुद्धा तुम्हाला ते ॲक्सेंट तशा पद्धतीनं येणं नाही जमत, बऱ्याच लोकांना नाही जमत.
बरोबर.
सो मला हा जो गुण तुझ्याकडे आहे, जो सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल आहे, तर त्याविषयी तुझ्याकडनं ऐकायला आवडेल की हे कसं डेव्हलप केलंस तू?
<laughs> Yes. Definitely. Thank you so much. तू खूप छान डिस्क्राईब केलंस. तर मी क्लासिकल गाणं शिकली आहे लहानपणापासून, 8 वर्षाची असल्यापासून. आणि मग मी क्लासला बसायचे. 8 वर्षाची होते तर असं सारेगमप मी म्हणायचे माझ्या सरांना आणि माझ्या टीचर्सना की आता मला बोर होतंय, आता मी इंग्लिश गाणी म्हणते. कारण त्यावेळेला असं इंग्लिश गाणी आणि कधी कधी बॉलिवूड गाणी, पण इंग्लिश मेनली. हां, ते म्हणायचे मला इंग्लिश गाणी म्हणायची आहेत. तर मी म्हणायचे आणि मग मला कळायचं की ते थोडं वेगळं गातात, मी थोडं वेगळं गाते, तर काय फरक आहे आमच्यात. तर तेव्हा मला कळलं ॲक्सेंट्स. तर मग मी ऐकून ऐकून शिकायला लागले. आणि आम्हाला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं, माझ्या आईबाबांना ट्रॅव्हल करायला खूप आवडतं. तर आम्ही US, Australia सगळीकडे गेलो. तर जेव्हा ऑस्ट्रेलियाला गेलेलो तेव्हा
<chuckles>
तिथे खूप
जीभच वळते ना ऑस्ट्रेलियन ॲक्सेंटमध्ये.
एकदम एकदम.
<chuckles>
आणि ऑस्ट्रेलियाला गेलो तर ते खूप गोड लोकं होती तिथे, पण थोडीशी अशी होती एक बाई स्पेसिफिकली जी थोडी आम्हाला अशी रूडली वागत होती, थोडं रेसिझम व्हॉटएव्हर. तर मग आम्हाला ती अटेंडच नव्हती करत. तर मग आई म्हणाली की असं का? तर मी म्हटलं मी तिच्याशी जाऊन बोलते. तर ती म्हणाली म्हणजे काय? मी म्हटलं थांब जरा ऐक, मला जरा काहीतरी ट्राय करू दे. तर मी ऑस्ट्रेलियन ॲक्सेंटमध्ये बोलले आणि एवढा चेंज झाला त्या बाईचा स्वभाव, ती एकदमच ती म्हणाली अरे you one of us. तर मी म्हटलं ह्याच्यात खूप पॉवरसुद्धा आहे. तर त्याची मला जाणीव झाली लहानपणी. आणि ह्या टॅलेंटमुळे किंवा ह्या एक गोष्ट जी मी करते त्याच्यामुळे मला इंस्टाग्रामवर सुद्धा खूप प्रेम मिळालं. आणि असाच रोल मिळणं पहिल्या चित्रपटात ही खूप मोठी गोष्ट आहे. तर I am very grateful. आणि तुम्हाला बघायला मिळेल ब्रिटिश मराठी सई 23 तारखेला.
ओ.